ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोनं लुटायचं असतं ते खरं विचारधन लुटून तुम्ही समाजात ते विचारधन पुढे घेऊन जाणार आहे आणि खरंच हे कौतुकास्पद कार्यक्रम.
इथे माणूस जोडण्याचा आणि माणसाच्यावर जो काही प्रसंग येईल त्या प्रसंगाला साथ देण्याचं काम संभाजी आरमार मोठ्या धीरानं आणि उदात्त हेतून करताय, याचा एक विशेष आनंद आहे.
तुम्ही ज्या पेशंट जर तुम्ही ते आमच्यापर्यंत पाठवलं, तुम्ही जे पाठवलं मग माझं काम कमी आहे, पण अर्धा सिंहाचा वाटा तुमचा आहे बापू. कारण का तुम्ही जे मला पाठवतं मी ते काम करतो, तुम्ही जर नाही पाठवलं तर मी कामच करू शकत नाही. त्यामुळे
संभाजी आरमारच्या वतीने दरवर्षी दसरा दरबारनिमित्त विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी वेगवेगळे व्याख्याने ठेवण्यात येतात. त्या अनुषंगाने यंदाच्या वर्षी प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत चव्हाण यांचे गौरवशाली सोलापुरातील गौरवशाली व्यक्तिमत्वे या विषयावर व्याख्यान संपन्न झाले. यावेळी व्यावसायिक क्षेत्रात शून्यातून अस्तित्व निर्माण करणारे व प्रेरणादायी यशस्वी ठसा उमटवणाऱ्यांचा देखील सत्कार करण्यात आला. परंपरेने भरणारा संभाजी आरमारचा दसरा दरबार मोठ्या थाटात संपन्न झाला. सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. व्यावसायिक क्षेत्रात शून्यातून अस्तित्व निर्माण करत प्रेरणादायी यशस्वी ठसा उमटवणारे नागेश हावळे, शैक्षणिक क्षेत्रात यशस्वी वाटचाल करणारे प्राध्यापक शिवाजी शिंदे, सोलापुरात IT company स्थापन करत वेगळी वाट चोखळणारे सुमित कुडल, आरोग्यसेवेत सेवाभावी वृत्तीने अनेक रुग्ण आणि नातेवाईकांच्या मदतीस सदैव तत्पर असणारे आरोग्यसेवक बसवराज कोळी, तसेच मोडकळीस आलेल्या शाळा उभी करत पटसंख्या वाढ करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणारे श्रीकांत व शुभांगी काशीद या शिक्षक दाम्पत्यांचा त्यांच्या कामगिरीबद्दल सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, गजानन जमदाडे, अनंतराव नीळ, सागर ढगे, सोमनाथ मस्के, प्रवीण मोरे, प्रदीप मोरे, सुधाकर करणकोट, संभाजी आरमारचे मावळे व सोलापूरकर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यांना न्याय मिळवून देण्यासाठी संभाजी आरमार सातत्याने संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत बापू डांगे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक वर्षापासून 18 वर्षापासून सातत्याने आपण सर्वसामान्य लोकांची सेवा करण्याचं काम संभाजी आरमारच्या माध्यमातून करतोय. न्यायाला आधार, अन्यायाविरुद्ध तलवार ही ब्रीदवाक्य घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आणि छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान प्रमाण मानून गेल्या 18 वर्षापासून सातत्याने आपण सोलापूर शहर जिल्ह्यात विविध जिल्ह्यामध्ये काम करत आहोत. संभाजी आरमारचा दसरा दरबारचा महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे या दिवशी दरबार कशासाठी भरवायचा तर सर्वसामान्य हितासाठी, लोकांसाठी, आरोग्य वेगवेगळ्या विषयामध्ये जे लोक काम करतात त्यांना मान सन्मान दिला पाहिजे, त्यांचं कुठं तर कौतुक केलं पाहिजे, त्या दरबारामध्ये त्यांचं कौतुक झालं पाहिजे, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्या कार्यक्रमाची निर्मिती झाली. विविध क्षेत्रात काम करणारे लोक असू द्या, सर्वसामान्य लोकांसाठी काम करणारे लोक असू द्या, क्रीडा क्षेत्रामध्ये काम करणारे लोक असू द्या, अशा सर्वांना आपण या दसऱ्यामध्ये त्यांचा सन्मान केला जातो.
पाठबळ आहे ते तुम्हीच दिलेले आहेत मला, कारण का तुमच्या माध्यमातून तुमच्या माध्यमातून मी भरपूर कामं करतो. तुम्ही जे कामाची पोचपावती दिली आहेत, मी तुमचं कधीच मनापासून आभार मानतो. कारण का पहिला सवाल तुम्ही अन्यायाच्या विरुद्ध लढता, सामील होता. शामिल मधल्या तर दुःखात काही पेशंटचे नातेवाईक तुमचा भरपूर कॉल होतो. तुम्ही त्या पेशंटचा तुम्ही ते आमच्यापर्यंत पाठवतो. तुम्ही जे पाठवलं मग माझं काम कमी आहे, पण अर्धा सिंहाचा वाटा तुमचा आहे बापू. कारण का तुम्ही जे मला पाठवतो मी ते काम करतो. तुम्ही जर नाही पाठवलं तर मी कामच करू शकत नाही. त्यामुळे आम्ही जे आज जे आरोग्य मित्र आहेत ते तुमच्या सहकार्याने आणि तात्यासाहेबांच्या सहकार्यामुळे मी एवढंच बोलतो.
झेलताना, मोडलेल्या माणसांचे दुःख अश्रू झेलताना, त्या अनाथाच्या उशाला दीप लावू झोपताना, कोणती ना जात त्यांची कोणता ना धर्म ज्यांना, दुःख भिजले दोन अश्रू माणसांचे माणसांना, दुःख भिजले दोन अश्रू माणसांचे माणसांना. इथे माणूस जोडण्याचा आणि माणसाच्यावर जो काही प्रसंग येईल त्या प्रसंगाला साथ देण्याचं काम संभाजी आरमार मोठ्या धीरानं आणि उदात्त हेतून करताय, याचा एक विशेष आनंद आहे. आणि आपण करीत असलेल्या कार्याची कोणीतरी दखल घेत आहे, हा एक मोठा बहुमान मला वाटतं समाजामध्ये आज रुजलेला आरमारच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. कारण का आज माणसं एकमेकापासून दूर जात आहेत, नात्यांना वांझपणा आलेला आहे आणि त्या कालावधीमध्ये समाजातल्या सर्वच जाती धर्मांच्या माणसाला सन्मानित करण्याचं एक मोठं काम या ठिकाणी आरमार करतंय, त्याचाही मोठा आनंद आहे. कारण एक कवी असं म्हणतो, आज एकाने मस्ती केली म्हणे, माणसानेच माणुसकी सस्ती केली म्हणे. आज एकाने मस्ती केली म्हणे, माणसानेच माणुसकी सस्ती केली म्हणे. अरे गव्हा ज्वारीच्या दाण्यानो जागे व्हा जरा, बुजगावण्यानेच पाखराशी दोस्ती केली म्हणे. आज एकाने मस्ती केली म्हणे, माणसानेच माणुसकी सस्ती केली म्हणे. आज माणुसकी सस्ती होणाऱ्या काळामध्ये संभाजी आरमार आमच्यासारख्या समाजामधल्या आमच्या परीनं जे जे काम आम्ही करतोय त्याला सन्मानित करत आहात, ही आपल्या प्रतीची कृतज्ञतेची भावना. बापूसाहेब, सर्वच आपली टीम आपल्या या कार्याला मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि संभाजी आरमारचं कार्य हे साता समुद्रापार आज आहेच, त्याही पलीकडे जावं अशा शुभेच्छा व्यक्त करतो.
आणि आज दसऱ्याच्या दसऱ्याला सगळ्याच दसऱ्याच्या शुभेच्छा देतो. दसऱ्यानिमित्त जे आज सोनं लुटायचं असतं ते खरं विचारधन लुटून तुम्ही समाजात ते विचारधन पुढे घेऊन जाणार आहे. आणि खरंच हे कौतुकास्पद कार्यक्रम मी आज मानतो यांना, कारण विचाराचं धन देऊन ते पुढे वर्षभर पुरवणं आणि नवीन विचार घेऊन, जसं शिवाजीराजे करत होते, संभाजीराजे आपले करत होते, त्यांचा आदर्श घेऊन, आणि तुमच्या संघटनेचं असं नाव आहे तर एक दरार आहे, संघटनेच्या नावातच दरार आहे. संभाजी नाव म्हटलं की संपलं, पुढे कोणी बोलायचं नाही, सगळ्यांनाच ते असं नाव आहे.
ही ताकद चांगल्या कामासाठी, चांगल्या ह्याच्यासाठी केली पाहिजे. आपल्या शहरात सुरक्षितता निर्माण झाली पाहिजे. हे तुमचंच काम आहे, फक्त पोलिसांचंच काम नाही. कारण मी तुमच्यासाठी नेहमीच बोलतो, कारण मला या शहरात राहायचं आहे, मला हे शहर सुरक्षित असलं पाहिजे, ही आपली प्रत्येकाची भावना आहे. पण आमचे अधिकारी, मी प्रॅक्टिकल बोलतोय, आमचे अधिकारी काय म्हणतात, ठीक आहे बाबा 2 वर्ष काढायचं आहे, जसं सोलापूर करताय त्यांच्या मनानं चालायचं. पण नाही, सोलापूरनं चांगले विचार निर्माण केले तर एक चांगलं होईल. कारण आपल्या निगेटिव्ह जी बाजू असते खूप पब्लिसिटी होते. एक आपल्यात म्हण आहे, चांगलं बाहेर पडेपर्यंत वाईट वेशीपर्यंत जाऊन माघारी येतं. तर तसं होऊ दे नका. आपल्या सोलापूरचे चांगले विचार आहेत, चांगले विचार आपण पुढे रुजवू, आपल्या शहराचा कसा चांगला विकास होईल या दृष्टीने आपण सर्वजण प्रयत्न करू. आणि आज या दसऱ्याला आपण सर्वांनी हाच ध्येय पुढे घेऊन चालावं अशी मी विनंती करतो. बाकी चव्हाण सर आपल्याला चांगलं, माझ्यापेक्षा खूप चांगले विचार धन देतील, ते तुम्ही लुटा आणि त्या विचारांना तुम्ही सगळेजण पुढे जावा असं मी तुम्हाला.
पासून काय काम करते हे सगळं तुमच्या समोर आहे. येणाऱ्या काळामध्ये देखील आपल्याला लोकांच्या न्याय हक्कासाठी अशाच पद्धतीने काम करायचं आहे. आज 2 ऑक्टोबर गांधी जयंतीचा दिवस आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधींना देखील विनम्र अभिवादन करतो आणि गांधी नुसतं डोक्यात नाही तर खिशात देखील आपल्या सगळ्यांचा यावा अशी या विजयादशमीच्या निमित्तानं सदिच्छा देतो. आपल्याला चव्हाण सरांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. सोलापूर शहराबद्दल माहीत नसलेल्या बऱ्याच गोष्टी, सोलापूर शहरातील अशी काही व्यक्तिमत्व आहे ज्यांनी या जगाच्या इतिहासावर त्यांचा अमिट ठसा उमटवलेला आहे, ते आपल्याला माहित नाहीत. विचारांचं सोनं लुटणं म्हणजे काय, तर दसऱ्याच्या दिवशी आपण चांगले विचार ऐकले, त्या विचारातून आपल्या जीवनामध्ये काय परिवर्तन घडलं, त्या विचारातून एक जरी माणूस तयार झाला आणि त्याचं वैयक्तिक आयुष्य बदललं, त्या माणसाच्यातून सोलापूर शहराची, जिल्ह्याची, आपल्या राज्याची, देशाची सेवा झाली तर ते खऱ्या अर्थानं दसरा साजरा केल्यासारखं होणार आहे. मागच्या 17-18 वर्षापासून संभाजी आरमारनं सातत्यानं हा प्रयत्न केला आहे, चांगली माणसं समाजासमोर आणणं, चांगले वक्ते समाजासमोर आणणे आणि त्या वक्त्यांच्या माध्यमातून विचारांचं सोनं लुटत राहणं. अजून अनेक वर्ष आपल्याला हे काम करायचं आहे. आपल्यानंतर कोण कुणीतरी येईल, जबाबदारी गेली आणि ही परंपरा चालू राहील. आजच्या या दसऱ्याच्या जबाबदारीमध्ये मी आणि तात्याने खरोखर काहीच काम केलेलं नाही, तरी देखील तुम्ही सगळेजण उत्स्फूर्तपणे दसरा दरबार यशस्वी केला, त्याबद्दल तुमचं देखील सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. कारण संघटनेचा कार्यकर्ता भक्कम असणं गरजेचं आहे. दरवेळेस 50 फोन करायचे, तात्याने फोन करायचं, मग तुम्ही यायचं, याच्यापेक्षा एक कार्यक्रम असा पण करून बघू. हा एक आपला प्रयोग होता. 70-80% तरी या प्रयोगामध्ये आपण यशस्वी झालोय, हे देखील आनंदाची गोष्ट आहे. कारण तुम्ही तात्याला आता मोकळं केलं तर ती कुठल्या तर पुढच्या पदावर जाईल, नाही तर वर्षानुवर्ष 17-18 वर्ष त्या तात्यानेच फोन करायचा, सागर ढगेनीच पळायचं, शशी शिंदेने पळायचं, हे आता थांबणं गरजेचं आहे. आता नवीन कार्यकर्ते पुढे आलेच पाहिजे, कारण 18 वर्ष झाले आता हीच त्याच त्या गोष्टी तीच माणसं करत असतील तर एक साचलेपणा येतो आणि ते आपल्याला काढायचं आहे. नवीन कार्यकर्ते तयार होणं गरजेचं आहे. आता आमचे.
त्यामुळे माझे मित्र धायगुडे सर जे मागे बसलेले आहेत, धायगुडे सर आणि मी कायमस्वरूपी या संभाजी आरमारच्या सगळ्या कार्यक्रमांना उपस्थित राहत आलो. काही वेळेला मग सिनेटच्या निवडणुका लढवायच्या संदर्भामध्ये देखील आमची बापूजीने आमची चर्चा झालेली होती, परंतु वेळ कमी असल्या कारणामुळे ते शक्य झालं नव्हतं त्यावेळेला. परंतु पुढच्या वेळेला मात्र आपण ते शक्य करू शकतो आणि आपल्याला त्या पद्धतीने नियोजन करता येईल. संभाजी आरमार या संघटनेचं नुसतं नाव जरी घेतलं तरी ते नाव सोलापूर शहरामध्ये अन्यायाविरुद्ध उभारणारी एक संघटना, गोरगरिबांना न्याय मिळवून देणारी एक संघटना म्हणून आज आपल्या सर्व सोलापूरकरांना परिचित असलेली अशा प्रकारची संघटना. आणि आपल्याला माहित आहे, माझ्या सोलापूर जिल्ह्याचे शिल्पकार हे जे काही पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये जी चरित्र मी घेतलेली आहे त्या चरित्रांचा समावेश करत असताना एक काहीतरी फुटपट्टी आपल्याला लावावी लागते आणि ती फुटपट्टी लावत असताना मी हे पाहिलेलं होतं की ती व्यक्ती व्यक्तिगत किती मोठी आहे यापेक्षा समाजाच्या धारणेसाठी, समाजाच्या प्रगतीसाठी त्या व्यक्तीने केलेलं काम किती महत्वाचं आहे आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्या व्यक्तिमत्वांची निवड ही त्याकरता करण्यात आलेली होती. जसं आता ज्या मान्यवरांचा आपण सत्कार केला त्याच्यामध्ये साहेबांचं नाव आलं आणि श्रीकांत बापूंनी सांगितलं की त्यांनी चार शब्द बोलायला पाहिजे. खरं आहे आणि खरं यासाठी आहे की ही संघटना जनसामान्यांसाठी काम करणारी आहे आणि इथे आम्हाला या म्हणजे असलेल्या प्रेक्षागृहातील लोकांच्या मधून भविष्यामध्ये उद्योजक घडवायचे आहे आणि उद्योजक घडवायचे असतील तर तुम्ही कसे घडणार, तुम्ही तुमच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर काय केलं, कशा पद्धतीने येणाऱ्या अडचणींना सामोरे गेला आणि मार्ग काढला, हे जोपर्यंत यांना समजणार नाही तोपर्यंत आपण पुढे जायचं कसं हेही यांना समजणार. आणि म्हणून बापू जे म्हणत होते की आपण बोलायला हवं होतं, त्याचा सगळ्यात महत्वाचा हेतू हाच आहे की ज्या व्यक्तिमत्वांमधून आपल्याला काही करण्याची प्रेरणा मिळते अशी व्यक्तिमत्व हीच आदर्शवत असतात आणि ती तशी व्यक्तिमत्व सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर होऊन गेलेली आहे. मानेसाहेब मगाशी बोलताना म्हणाले की सोलापूर शहराच्या बाबतीमध्ये सोलापूरशी संबंधित अनेक चुकीच्या अशा कल्पना आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणावर बाहेर पसरलेल्या आणि त्यामुळे सोलापूरमध्ये उद्योग येत नाही, सोलापूरमध्ये काही करायचं म्हणलं तर कोणी तयार होत नाही त्या कारणासाठी, अशा अनेक गोष्टी आपण सातत्याने ऐकत आलेलो आहोत. परंतु या सगळ्या गोष्टी ऐकत असताना देखील सामान्य व्यक्तींना पुढे आणण्यासाठी सगळ्यात मोठे आपण लहानपणापासून ऐकत आलो, बोलत आलो की माणसाला सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग नाही करता. म्हणजे ब्रह्मदेव दादांच्या विषयी मी या पुस्तकामध्ये लिहिलेला आणि ते लिहिताना त्यांच्या बरोबरीने अनेक व्यक्तिमत्व आहेत, पण ब्रह्मदेव दादांचं एक विशेष वाटलेलं हे जे मी इथं सांगतोय त्याचं कारण असं आहे की ज्या वेळेला त्यांना लक्षात आलं की अरे माझ्या बहुजन समाजातील माणसांना अडीअडचणीच्या वेळेला कर्जच मिळत नाहीये. जनता बँकेसारखी एकमेव बँक आहे, ती बँक या सगळ्यांना कर्ज द्यायला पुरेशी नाही आहे आणि बहुतेक लोकांची जी कर्ज आहेत ती अर्ज मात्र ती नाकारली जात आहेत. आता मी हे सगळं सांगत असताना माझ्या पुढे बसलेला हा सगळा वर्ग जो आहे तो पांढरपेशी वर्ग नाही. आणि बँकांमध्ये तुम्ही गेला तर पांढरपेशी वर्ग असेल, पगार होते का, दाखला आहे का, तर कर्ज मिळेल, नाहीतर कर्ज मिळणार. ब्रह्मदेव दादांनी यशवंतराव चव्हाणांच्या नावे यशवंत बँकेची स्थापना केली आणि बहुजन समाजातील सर्वांना कर्ज मिळायला पाहिजे यासाठीचे प्रयत्न केले. तसेच प्रयत्न मंगळवेढ्याला रतनचंद शहांनी केले, तसेच प्रयत्न अनेक लोकांनी वेगवेगळ्या ठिकाणी केले. आणि तोच धागा म्हणजे बापूंना आम्ही मानतो त्याचं कारण असं आहे की तोच धागा पकडून मी रिक्षा चालकांसाठी काम करतो आहे, मग त्याला कोण कर्ज देणार हो? देणार नाही कर्ज कोण, बँकेत गेलं तर मिळणार नाही, कागदपत्र हे होणार नाही. मग अशा वेळेला आम्ही आमची स्वतःची पतसंस्था उभी करू, आम्ही रुपया रुपया घालू त्याच्यामध्ये आणि पैसा जमा करू आणि त्या पैशामधून आम्ही लोकांची घरं उभा करू, लोकांना व्यवसाय करण्यासाठी काही ना काही साधन उपलब्ध करून देऊ. हा जो विचार आहे हा विचार हा प्रोडक्टिव्ह विचार आहे आणि म्हणून बापूंना आम्ही मानतो. आणि हे सगळ्यात महत्वाचं आहे. ज्यांनी पतसंस्था चालू केली, उद्घाटनाच्या दिवशी मी धायगुडे सर दोघेही त्या कार्यक्रमाला गेलेलो होतो आणि आम्हाला काय वाटलं तेही आम्ही त्यावेळेला त्यांना सांगितलेलं होतं. आणि आज 2 वर्ष झालं बघतो आहोत की सोलापूरमध्ये अत्यंत चांगली चाललेली पतसंस्था म्हणून या पतसंस्थेचं नाव आहे. आणि हे सगळं जे होतं त्याला नेतृत्वाकडे दूरदर्शीपणा असावा, दूरदृष्टी असल्याशिवाय या गोष्टी शक्य होत नाही. जसं मी ब्रह्मदेव दादांच्या विषयी बोललो, त्यांनी स्वतःची बँक जशी काढली तशी मुस्लिम समाजामध्ये सोशल बँक काढायला सुद्धा त्यांनी मदत केली आणि ती बँक उभा करून त्या अजूनही आपण पाहतो की मोठ्या प्रमाणावर असणारं शिक्षणाचं दुर्भिक्ष आहे त्यांच्यामध्ये, त्याप्रमाणे नोकऱ्यांचा अभाव आहे, लोकसंख्येच्या प्रमाणात कुठल्याही प्रकारच्या उत्पन्नाची साधनं नाही. मग व्यवसाय करायचा असेल तर पैसा कोण देणार, तर सोशल सारखी बँक उभा करायला दादांनी मदत केली. हा एक दूरदृष्टिकोन आहे. आमच्या सोलापूरमध्ये काय आहे, सोलापूरमध्ये काय आहे असं आम्हा सगळ्यांना वाटत राहतं, परंतु या सोलापूरचा ज्या वेळेला मी विचार करतो, आधुनिक कालखंडामध्ये अप्पासाहेब वारदांपासून मी या पुस्तकामध्ये 30 व्यक्तिमत्व घेतलेले आहेत सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील, ज्यांनी हा जिल्हा आणि हे शहर घडविलं. अप्पासाहेब वारद म्हणल्यानंतर आमच्या डोळ्याच्या पुढे फक्त एक इंद्रभुवनची इमारत उभी राहते, त्याच्या पलीकडे आम्हाला अप्पासाहेब वारदांच्या विषयी काहीच माहीत नसत. आम्ही ज्या शहरामध्ये राहतो त्या शहराचा इतिहास आम्हाला माहीत असत नाही. हे शहर कसं घडत गेलं? अनेक जण म्हणाले गिरणी कामगारांची मुलं व्यासपीठावर आहेत. एकेकाळी गिरणगाव असणाऱ्या सोलापूर, मी सोलापूर गिरणी कामगार चळवळीचा इतिहास लिहिलेला आणि सोलापूरच्या गिरणी कामगार चळवळीचा इतिहास लिहिला. जुनी गिरणी बंद पडेपर्यंत गिरण्यांच्या स्थापनेपासूनचा तो सगळा इतिहास त्या पुस्तकामध्ये मी मांडला. एकेकाळी हे गिरणगाव म्हणून ओळखलं जात होतं. त्या काळामध्ये जुनी गिरणी असेल, नरसिंगगिरजी मिल असेल, लक्ष्मी विष्णू मिल असेल, जाम मिल असेल, अशा 5 मिलच्या माध्यमातून इथे सोन्याचा धूर निघत होता. जुनी गिरणीसारखी एक गिरणी आशिया खंडातील सगळ्यात मोठी गिरणी होती. म्हणजे इथली तिथली नाही, मुंबईमध्ये, अहमदाबादमध्ये सुद्धा तिच्या तोडीची एकही गिरणी नव्हती. ABC अशा 3 गिरण्यांची युनिटमधून या गिरणीचं काम चालायचं. सोलापूरमध्ये रस्त्यावरचे दिवे सुद्धा या गिरणीतून पुरविलेल्या विजेवर लागत होते. अशी ही गिरणी होती. आमच्या सोलापूरकरांची वैभव असणारी गिरणी होती. आपल्याला माहित आहे मुरारजी पेठ, मुरारजी पेठ आपण म्हणतो, परंतु ही मुरारजी पेठ कसं नाव पडलं? खरं तर मी चंद्रकांत चव्हाण सोलापूर नावाने एक युट्यूब चॅनल सुरू केलेला आहे आणि त्याच्यामध्ये सोलापूरच्या अनेक वैशिष्ट्यपूर्ण गोष्टींच्या विषयी आणि व्यक्तिमत्वाविषयी चर्चा केलेली आहे. मुरारजी पेठ हे जुनी गिरणी स्थापन करणाऱ्या पहिल्या गिरणी मालकाचं नाव मुरारजी नाव आहे आणि त्याच्या नावाने ती पेठ स्थापन झालेली आहे. म्हणजे कुंभारवेस का म्हणतात, चाटे गल्ली का म्हणतात, फलटण गल्ली का म्हणतात, आम्हाला माहीतच नाही. साखरपेठ का म्हणतात, जोड बसवण्णा चौक का बरं जोड बसवण्णा चौक म्हणतात, हे आम्हाला माहीतच नाही. आणि हे सगळं कुठल्या ना कुठल्या गोष्टींशी निगडीत अशा प्रकारचं आहे, आम्ही ते पाहत नाही. वारदांच्या बाबतीमध्ये विचार केला तर सोलापूर शहराला भारतभर प्रसिद्धी मिळवून देण्याचं काम जर कोणी केलेलं असेल तर ते अप्पासाहेब वारदांनी केलेलं. महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश अशा 3 राज्यांमध्ये.